आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वरला महिला बचत गटाचा मेळावा उत्साहात संपन्न. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील महिला बचत गटाचा मेळावा त्र्यंबकेश्वर येथील कृषी उत्पन्न उपबाजार समिती हॉल, त्र्यंबकेश्वर येथे उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात तालुक्यातील सुमारे आठशे महिलांनी सहभाग घेतला. महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आमची काय प्रगती होत आहे हे यावेळी सांगण्यात आले. तसेच बचत गटाच्या संगमनेरे मॅडम यांनी उपस्थित महिलांना बचत गटाविषयी माहिती दिली. तसेच तालुक्यातील काही बचत गटांना यावेळी आमदार हिरामण खोसकर व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संपत सकाळे यांच्या हस्ते धनादेशाचे वाटप करण्यात आले. महिलांनी तालुक्यातील गंभीर असलेल्या दारू विक्रीवर आपली कैफियत आमदारांसमोर त्यांच्यासमोर सुनावली. दारू विषयावर महिला आक्रमक झाल्या होत्या. दारूने गोरगरिबांचे संसार कसे उद्ध्वस्त होत आहेत याचाही पाढा महिलांनी यावेळी वाचला. तालुक्यातील संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी दारू विक्रेत्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप महिलांनी यावेळी केला आहे. यावेळी आमदार हिरामण खोसकर यांनी आक्रमक होत पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढत गेंड्याच्या कातडीचे पोलीस प्रशासन असून ते याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आमदार हिरामण खोसकर यांनी यावेळी केला. दारूबंदीच्या कामात सर्व बचत गटाच्या महिलांच्या मागे मी उभा आहे असा विश्वास आमदारांनी दिला आहे. संपत सकाळे यांनी तालुक्यातील दारू विक्रीबाबत आपली रा-, नाराजी व्यक्त करून या त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनच्या गलथान कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय व विकास पुरुष आमदार हिरामनजी खोसकर साहेब, त्याचप्रमाणे आपल्या बचत गटाचे जे काम बघतात ते आपल्या जिल्ह्याच्या उपायुक्त संगमनेरे मॅडम, गट विकास अधिकारी.
मला निवडून दिलं आणि त्यावेळेस निवडून दिल्यानंतर पावणे दोन वर्ष कोरोना लागला. कोरोनामध्ये तुम्ही आम्हाला सर्वांना जगायचं पडलं. म्हणजे मनुष्य जगायला तर काही करा, आपण या ठिकाणी सुखरूप राहिलो परमेश्वराच्या आशीर्वादाने. आणि गणेश भाऊ आणि सागर भाऊंनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून एक मेळावा लावून आपल्याला महिलांपर्यंत कसं जाता येईल, काय करता येईल, त्याला मदत करता येईल.
त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार रुपेश मुळाने यांनी आपली बाजू मांडली. यावेळी तालुक्याचे गटविकास अधिकारी खाताळे, सरपंच, उपसरपंच, त्र्यंबकेश्वर येथील नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.